हाय गाईस, तर आज आपण पाहणार आहोत आंब्याच्या पानाची पर्स कशी बनवायची. तर पहिला आपल्याला आंब्याच्या पाना आंब्याच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. नंतर त्याची एक साईड जी आहे ती पूर्णपणे काढायची आहे. हे बघा, ही फे हे फेकून नाही द्यायची, ही अशीच ठेवायची आहे. नंतर त्याची जी दुसरी साईड असेल ती आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी का काढायची. पण एवढं लक्षात ठेवा की ती मध्य ह्याच्या मध्य भागात आली पाहिजे. आणि आता ही जी एवढी काठी आहे ती आपल्याला या प्रकारे अशी जोडायची. फक्त असं धरायचंय, काही सुद्धा करायचं नाहीये. हे धरल्यानंतर आपण जी फर्स्ट साईड काढली होती ना ती अशी लावायची याला. हे बघा, ही साईड आपण गुंडाळी ना ह्याला. आता हे जे आहे ते कसं करायचं, मग ह्याचं जे हे टोक आहे ते असं धरायचं आणि जे खालचं आहे ना जो अर्धा भाग तो याच्यामधून असा घालायचा या प्रकारे. आणि मग इथं हे असं येईल, मग ते हे जे आहे हे आता असं घालायचं. हे बघा, पर्स तयार.